रथसप्तमी हा हिंदू धर्मातील एक अत्यंत पवित्र सण आहे. तो दरवर्षी माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील सप्तमी तिथीला साजरा केला जातो. या दिवशी सूर्यदेवांचा जन्म झाला असे मानले जाते, म्हणून याला सूर्यजयंती असेही म्हणतात. रथांचा रथ प्रथमच आकाशात धावू लागला. हा रथ 7 दिवस, 7 रंग, 7 किरणे, 7 शक्ती यांचे प्रतीक आहे. मकर संक्रांतीनंतर सूर्य उत्तरायणात येतो, पण रथसप्तमीला सूर्याची गती स्पष्टपणे उत्तर दिशेकडे वळते. म्हणून हा दिवस नवचैतन्य, उष्णता आणि ऊर्जेचा प्रारंभ मानला जातो. सूर्य हा आरोग्याचा देव मानला जातो. रथसप्तमीच्या दिवशी सूर्यपूजा, स्नान व अर्घ्य अर्पण केल्याने रोग नष्ट होतात, शरीराला ऊर्जा मिळते, दीर्घायुष्य लाभते अशी श्रद्धा आहे. या दिवशी केलेले स्नान, दान आणि जप पापांचा नाश करतात, पूर्वजांच्या दोषांपासून मुक्ती देतात व विशेष पुण्य देतात. सूर्यामुळेच पीक वाढते, ऋतू बदलतात, जीवन चालते. म्हणून शेतकरी व कृषीप्रधान समाजात रथसप्तमीला विशेष महत्त्व आहे. तर पवित्र अशा रथसप्तमीची कथा पाहणार आहोत. द्वारका नगरी त्याकाळी समुद्राच्या निळ्याशार लाटांच्या कुशीत विसावलेली होती. सकाळी जेव्हा पूर्वेकडून सूर्य उगवायचा, तेव्हा त्याची पहिली किरणे समुद्रावर पडून सोनसळी रेषा काढायची आणि त्या रेषा हळूहळू द्वारकेच्या कळसांवर, प्रासादांवर आणि रस्त्यांवर पसरायच्या. नगरी जणू दिव्य प्रकाशात नाहून निढायची. रस्त्यांवरून जाणारी माणसे, बाजारातली गर्दी, मंदिरांतून ऐकू येणारे शंखनाद आणि वेदघोष या सगळ्यात द्वारकेचे जीवन अखंड चालू होते. या वैभवशाली नगरीचा अधिपती होता श्रीकृष्ण. धर्म, नीती आणि करुणा यांचे मूर्तिमंत रूप असलेले श्रीकृष्ण केवळ राजा नव्हते, तर मार्गदर्शक, पालक आणि संपूर्ण यादव वंशाचा आधार होते. त्यांच्या पुत्रांमध्ये अनेक गुणवान, शूर आणि विद्वान राजकुमार होते. पण त्यापैकी सांबा हा विशेष लक्ष वेधून घेणारा होता. सांबाचा जन्मच तेजस्वी होता. बालपणापासूनच त्याच्या चेहऱ्यावर वेगळेच तेज झळकत असे. किशोरवयात पदार्पण करताच त्याचे सौंदर्य अधिकच खुलले. उंच, सुदृढ शरीर, तेजस्वी डोळे आणि आत्मविश्वासाने भरलेली मुद्रा हे सगळे पाहून लोक त्याच्याकडे आकर्षित होत, स्त्रिया त्याच्या सौंदर्याची चर्चा करत आणि तरुण त्याच्याशी तुलना करत. सुरुवातीला हा सगळा आदर आणि कौतुक सांबाला आनंद देणारा होता, पण हळूहळू त्याच कौतुकाचे रूप अभिमानात बदलू लागले. मी श्रीकृष्णाचा पुत्र आहे हा विचार त्याच्या मनात खोलवर रुजला. त्याला वाटू लागले की त्याच्यावर कोणतेही बंधन नाही, कोणताही नियम लागू होत नाही. ज्येष्ठांचा सल्ला, ऋषींचे उपदेश, धर्माची शिस्त हे सगळे त्याला अनावश्यक वाटू लागले.
श्रीकृष्ण हे सर्व शांतपणे पाहत होते. पित्याच्या नजरेतून पुत्राच्या मनातील बदल सुटत नाही, पण श्रीकृष्ण जाणूत होते की काही वेळा अनुभवातून मिळणारा धडा हा शब्दांपेक्षा अधिक प्रभावी असतो. म्हणून ते मौन बाळगत होते.
एकदा द्वारकेत मोठा उत्सव होता. दूरदूरून ऋषी, साधू आणि विद्वान आले होते. नारद, दुर्वासा, वसिष्ठ, विश्वामित्र यांसारखे महान तपस्वी द्वारकेत पावले ठेवताच संपूर्ण वातावरण बदलले. त्यांच्या तपोबलामुळे हवेत एक प्रकारचे गांभीर्य आणि पावित्र्य दाटले. लोकांनी नम्रपणे त्यांचे स्वागत केले, चरणस्पर्श केला आणि आदराने आसन दिले. पण सांबाच्या मनात मात्र वेगळेच विचार चालू होते. त्यांना वाटले की हे सगळे फारच अति झाले आहे. हे ऋषी स्वतःला फार मोठे समजतात, असे तो मित्रांसोबत बोलू लागला. त्या बोलण्यातूनच एक घातक कल्पना जन्माला आली, ऋषींची थट्टा करण्याची. सांबाने स्त्रीवेश धारण करण्याचा निर्णय घेतला. त्याने गर्भवती स्त्रीसारखा वेश केला, पोटाला कृत्रिम आकार दिला आणि चेहऱ्यावर लज्जेचा आव आणला. मित्र हसत होते, पण त्या हास्यामागे येणाऱ्या परिणामांची त्यांना कल्पना नव्हती. सांब ऋषींच्या सभेत गेला. सभेत शांतता पसरली. तो नम्रतेचा आव आणत म्हणाला, हे महर्षींनो, मी गर्भवती आहे. कृपया सांगा, मला पुत्र होईल की कन्या? क्षणभर सगळे स्तब्ध झाले. ऋषींनी एकमेकांकडे पाहिले. त्यांच्या तपोबलाने त्यांना लगेचच कळले, हा विनोद नव्हता, हा धर्माची, तपस्येची आणि नम्रतेची थट्टा होती. दुर्वासा ऋषींच्या डोळ्यात क्रोधाची ज्वाला पेटली. वसिष्ठ ऋषी गंभीर झाले. नारदांनी मस्तक खाली घातले. दुर्वासा ऋषी कठोर स्वरात म्हणाले, अहंकारी सांबा, तू ऋषींना फसवलेस, धर्माची थट्टा केलीस, म्हणून आम्ही तुला शाप देतो. सभेत गडद शांतता पसरली. तुझ्या गर्वामुळे तुझे रूप नष्ट होईल, तुला भयंकर कुष्ठरोग होईल आणि तू समाजातून तिरस्कृत होशील. त्या क्षणी आकाशात गडगडाट झाला. वारा वेगाने वाहू लागला. सांबाच्या शरीरावर पांढरे डाग उमटू लागले. त्वचा विद्रूप होऊ लागली. क्षणातच त्याचे सौंदर्य, त्याचा अभिमान, त्याचा आत्मविश्वास सगळे नाहीसे झाले. तो थरथर कापू लागला. त्याच्या मनात भीती आणि पश्चात्तापाची लाट उसळली. राजवाड्यात परतल्यावरही त्याची अवस्था बदलली नाही. आरशात पाहण्याचीही त्याची हिंमत राहिली नाही. लोक त्याच्यापासून दूर जाऊ लागले. जो कालपर्यंत कौतुकाचा विषय होता, तो आता भीतीचा विषय झाला. वैद्य आले, औषधे दिली गेली, मंत्रोच्चार झाले, पण कुष्ठरोगावर काहीही परिणाम झाला नाही. दिवसेंदिवस सांब अधिकच खचत गेला. त्याला उमगले की हा केवळ शारीरिक आजार नाही, तर त्याच्या अहंकाराचे फळ आहे. अखेर तो श्रीकृष्णांकडे गेला. पित्यापुढे उभा राहताच त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. पिता, तो म्हणाला, मी गर्व केला, मी अपराधी आहे, मला क्षमा करा.
श्रीकृष्णांनी त्याच्याकडे करुणेने पाहिले. त्यांच्या नजरेत राग नव्हता, केवळ समज आणि माया होती. सांबा, ते म्हणाले, हा शाप तुझ्या कर्मांचा परिणाम आहे, पण प्रत्येक शापाला मुक्तीचा मार्ग असतो. सूर्य हा प्रत्यक्ष देव आहे, तो आरोग्याचा अधिपती आहे. तू त्याची भक्ती कर. श्रीकृष्णांच्या आज्ञेने सांब मित्रवनात गेला. तेथे त्याने कठोर तपश्चर्या सुरू केली. पहाटे उठून तो नदीत स्नान करत असे. सूर्योदयाच्या वेळी तो अर्घ्य अर्पण करत असे. उपवास, जप, ध्यान हे सगळे तो श्रद्धेने करू लागला. प्रत्येक दिवस त्याच्यासाठी वेदनादायक होता, पण त्या वेदनांमधूनच त्याचा अहंकार वितळत होता. पहिला दिवस गेला, दुसरा दिवस गेला. शरीर दुखत होते, पण मन शुद्ध होत होते. तिसऱ्या दिवशी त्याने मनोमन स्वीकारले की त्याने केलेली चूक किती मोठी होती. चौथ्या दिवशी त्याच्या प्रार्थनेत नम्रता आली. पाचव्या दिवशी त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. सहाव्या दिवशी त्याचे मन पूर्णपणे शरणागत झाले. सातव्या दिवशी, माघ शुद्ध सप्तमीच्या दिवशी आकाश सोनसळी तेजाने उजळले. सूर्यदेव सप्तश्व रथावर आरूढ होऊन प्रगट झाले. त्यांचे तेज असह्य होते, पण त्यांची करुणा अपार होती. सूर्यदेव म्हणाले, सांबा, तू पश्चात्ताप केला आहेस, तुझा अहंकार नष्ट झाला आहे, म्हणून मी तुला मुक्त करतो. क्षणातच सांबाचा कुष्ठरोग नाहीसा झाला. त्याचे शरीर पूर्ववत झाले, त्याचे तेज परत आले, पण आता त्या तेजात गर्व नव्हता, तर नम्रता होती. सांब सूर्यदेवांच्या चरणी लोटांगण घालून रडू लागला. त्याच्या हृदयात कृतज्ञतेची भावना ओसंडून वाहू लागली. त्या ठिकाणी त्याने सूर्यदेवांचे मंदिर उभारले. आयुष्यभर नम्र राहण्याची आणि धर्ममार्गावर चालण्याची त्याने प्रतिज्ञा केली. त्या दिवसापासून माघ शुद्ध सप्तमी हा दिवस रथसप्तमी म्हणून ओळखला जाऊ लागला, अभिमानाच्या नाशाची आणि सूर्यभक्तीमुळे मिळालेल्या मुक्तीची चिरंतन आठवण म्हणून. पुराणानुसार अजून एक कथा आहे. प्राचीन काळात आर्यावर्ताच्या उत्तर पश्चिम सीमेवर कांबोज देश नावाचे एक विशाल आणि समृद्ध राज्य होते. हिमालयाच्या पायथ्याशी वसलेला हा देश स्वच्छ नद्यांनी, हिरव्या जंगलांनी आणि सुपीक शेतांनी नटलेला होता. गहू, तांदूळ, ज्वारी यांच्या सोनेरी लाटा वाऱ्यासोबत डोलत असत. गावोगावी गोशाळा होत्या, मंदिरे होती आणि लोक शांत, धर्मनिष्ठ व परिश्रमी होते. या देशाची राजधानी यशोधरा नगरी होती. उंच तटबंदी, भव्य प्रवेशद्वारे, दगडी रस्ते आणि सुशोभित उद्याने यामुळे नगरी वैभवशाली दिसत होती. शहराच्या मध्यभागी उभा असलेला राजवाडा सोन्याने मढवलेल्या स्तंभांनी, रत्नजडित कमानींनी आणि कमळांनी भरलेल्या सरोवरांनी सजलेला होता.
या राजवाड्याचा स्वामी होता राजा यशोवर्मा. राजा यशोवर्मा धर्मात्मा, न्यायी, दयाळू आणि प्रजाहितदक्ष होता. त्याच्या राज्यात चोरी, अन्याय किंवा अत्याचार नव्हते. गरिबांना अन्न वस्त्र मिळत असे आणि न्यायालयात श्रीमंत गरीब असा भेदभाव होत नसे. राजा स्वतः पहाटे उठून देवपूजा करी, साधू संतांचा सन्मान करी आणि गरजू लोकांना दान देई. प्रजेसाठी तो राजा नव्हे तर पिता होता. इतकं सगळं असूनही त्याच्या जीवनात एक मोठं दुःख होतं. त्याला संतती नव्हती. राणी अत्यंत पतिव्रता, सौम्य आणि धर्मनिष्ठ होती. पण वर्षानुवर्षे प्रयत्न करूनही देवाने त्यांच्या पाळण्यात मूल दिलं नव्हतं. राजाच्या मनात सतत एक प्रश्न घोळत असे, माझ्यानंतर या राज्याची धुरा कोण सांभाळणार? रात्रीच्या शांततेत राजा अनेकदा राजवाड्यातील मंदिरात बसून प्रार्थना करत असे. दिव्याचा मंद प्रकाश, धूपाचा सुगंध आणि त्याच्या डोळ्यातील ओल एकमेकांत मिसळत असे. तो देवाला साकडे घाली, हे परमेश्वरा, मी धर्माचा मार्ग सोडला नाही, प्रजेवर अन्याय केला नाही, तरीही माझं घर रिकामं का आहे? एके दिवशी या दुःखाने व्याकुळ होऊन राजा यशोवर्मा साध्या वेशात जंगलाकडे निघाला. त्याला ऐकिवात होतं की जंगलाच्या आत खोलवर एक प्राचीन मंदिर आहे, जिथे एक वृद्ध तपस्वी संत राहतो. घनदाट झाडीतून चालताना पक्ष्यांचे आवाज, पानांतून झिरपणारा सूर्यप्रकाश आणि निसर्गाची शांतता राजाच्या मनाला थोडा दिलासा देत होती. थोड्या वेळाने तो त्या मंदिरापाशी पोहोचला. मंदिर साधं होतं. दगडात कोरलेली सूर्यदेवाची मूर्ती आणि आजूबाजूला गूढ शांतता होती. मंदिरासमोर एक वृद्ध संत ध्यानस्थ बसलेला होता. पांढरे केस, शांत चेहरा आणि विलक्षण तेज त्याच्या व्यक्तिमत्वातून झळकत होतं. राजाने नम्रपणे पुढे जाऊन प्रणाम केला. संतांनी डोळे उघडले आणि सौम्य हसत म्हणाले, राजा यशोवर्मा, तुझं दुःख मला माहीत आहे. हे ऐकून राजा थक्क झाला. त्याच्या डोळ्यात अश्रू तरळले. तो संतासमोर नतमस्तक झाला. जंगलातील त्या शांत वातावरणात राजाच्या आयुष्याला कलाटणी देणारी गोष्ट सुरू होणार होती. राजा यशोवर्मा संतासमोर नतमस्तक होऊन बसला. जंगलातील त्या शांत मंदिरात केवळ वाऱ्याचा मंद आवाज आणि पानांची सळसळ ऐकू येत होती. काही क्षण संत ध्यानात राहिले. मग त्यांनी डोळे उघडले आणि गंभीर स्वरात बोलू लागले. संत म्हणाले की मनुष्याच्या आयुष्यात जे काही घडते ते केवळ या जन्मातील कर्मांचे फळ नसते. अनेकदा पूर्वजन्मातील पाप पुण्य या जन्मात सुख दुःखाच्या रूपाने समोर येतात.
राजा यशोवर्माच्या कुळावर कोणताही शाप नव्हता, पण कर्मांचा एक अदृश्य धागा त्याच्या जीवनाला बांधून ठेवत होता. राजाला पुत्रप्राप्ती न होणेही त्या कर्मसाखळीचाच भाग होते. राजा व्याकुळ होऊन विचारू लागला की या दुःखातून मार्ग आहे का? संत शांतपणे हसले आणि म्हणाले की योग्य वेळी देव कृपा करतो. राजाने आपल्या आयुष्यात धर्म, न्याय आणि दया यांचा मार्ग कधीही सोडलेला नाही. त्यामुळे देव त्याच्यावर प्रसन्न होणारच आहे. संतांनी त्याला आश्वासन दिले की लवकरच राणी गर्भवती होईल आणि राजाच्या वंशाला वारस मिळेल. हे शब्द ऐकताच राजाच्या मनात आशेचा दीप पेटला. त्याने संताला पुन्हा एकदा नम्रपणे प्रणाम केला आणि राजधानीकडे परतला. काही महिन्यांतच संतांच्या वचनाप्रमाणे राणी गर्भवती असल्याची वार्ता पसरली. संपूर्ण कांबोज देश आनंदाने भरून गेला. लोकांनी देवळांत दीप लावले, रस्त्यांवर आनंदोत्सव साजरा केला आणि राजवाड्यात उत्सवाचे वातावरण निर्माण झाले. राणीचा गर्भकाळ सुखरूप गेला. अखेर एका शुभ मुहूर्तावर पुत्राचा जन्म झाला. बाळ जन्मताच राजवाड्यात मंगलवाद्यांचा नाद घुमला. राजाने ब्राह्मणांना दान दिले, कैद्यांना मुक्त केले आणि गरिबांना अन्नवस्त्र दिले. या बालकाचे नाव सूर्यवर्मा ठेवण्यात आले, कारण तो सूर्याप्रमाणे तेजस्वी होईल अशी सर्वांची इच्छा होती. परंतु हा आनंद फार काळ टिकला नाही. जन्माच्या काही दिवसांतच बाळ आजारी पडले. त्याचे शरीर दुर्बल होत गेले, चेहरा पिवळसर झाला आणि त्याला सतत ताप येऊ लागला. वैद्यांनी अनेक औषधं दिली, मंत्रजप केले, यज्ञ झाले, पण काहीही उपयोग झाला नाही. दिवसेंदिवस राजपुत्राची अवस्था अधिक गंभीर होत गेली. राजा आणि राणी दोघेही असहाय्य झाले. राणी रात्री रडत रडत देवाकडे साकडे घाली, तर राजा दिवसेंदिवस अधिक चिंतेत बुडत गेला. अखेर निराशेच्या टोकाला जाऊन राजा पुन्हा त्या वृद्ध संताकडे गेला. संतांनी ध्यान लावून राजपुत्राची कुंडली पाहिली आणि गंभीर स्वरात सांगितले की हे बालक पूर्वजन्मातील पापांचे फळ भोगत आहे. पूर्वजन्मी त्याने किंवा त्याच्या आत्म्याने दुर्बल आणि गरीब लोकांवर अन्याय केला होता आणि सूर्यदेवाची उपासना केली नव्हती. संत म्हणाले की सूर्य हे जीवनदाता आहेत. त्यांच्या उपासनेचा अभाव झाल्यास शरीरावर रोगांचा भार पडतो, परंतु प्रत्येक पापाचा प्रायश्चित्ताचा मार्ग असतो. संतांनी राजाला सांगितले की माघ शुद्ध सप्तमीच्या दिवशी म्हणजेच रथसप्तमीला विधीपूर्वक सूर्यदेवाची पूजा केल्यास हे दोष नष्ट होतील आणि राजपुत्राला आरोग्य लाभेल. हे ऐकताच राजाच्या मनात पुन्हा एकदा आशा निर्माण झाली. त्याने संताला प्रणाम केला आणि रथसप्तमीच्या पवित्र दिवशी सूर्यदेवाची उपासना करण्याचा दृढ संकल्प केला.
रथसप्तमीचा पवित्र दिवस जवळ येत होता. संपूर्ण राजवाड्यात तयारी सुरू होती. राजा यशोवर्माने स्वतः प्रत्येक विधीची चौकशी केली. नदीकाठी स्नानाची व्यवस्था, सूर्यपूजेचे साहित्य, दानासाठी अन्नवस्त्र सर्व काही विधीपूर्वक करण्याचा त्याचा निश्चय होता. राणी ही मनोभावे उपवास करून देवाची आराधना करत होती. राजपुत्र सूर्यवर्मा अजूनही अशक्त होता, पण त्याच्या डोळ्यात जिवंतपणाची क्षीण झलक दिसत होती. माघ शुद्ध सप्तमीचा दिवस उजाडला. अरुणोदयाच्या मंद प्रकाशात राजा, राणी आणि कुटुंबीय नदीकाठी पोहोचले. थंड पाण्यात स्नान करून राजाने तांब्याचा कलश घेतला. त्यात स्वच्छ पाणी, लाल फुले, अक्षता, कुंकू आणि चंदन घातले. उगवत्या सूर्याच्या दिशेने उभा राहून त्याने श्रद्धेने अर्घ्य अर्पण केले. त्या क्षणी आकाशात लालसर प्रभा पसरली आणि सूर्यदेवाचे तेज अधिकच उजळले. राजाने मनोभावे सूर्यनमस्कार केले. प्रत्येक नमस्कारात त्याचे मन पूर्णपणे सूर्यदेवाच्या चरणी अर्पण झाले होते. त्यानंतर आदित्य हृदय स्तोत्राचे पठण झाले. राणीने आपल्या अश्रूंनी भरलेल्या डोळ्यांनी सूर्यदेवाकडे पाहून पुत्राच्या आरोग्यासाठी प्रार्थना केली. तिच्या अंतःकरणातील वेदना त्या शांत सकाळी आकाशात मिसळून गेली. राजवाड्याच्या अंगणात सूर्यरथ आणि सात घोड्यांची सुंदर रांगोळी काढण्यात आली. दूध उकळून खीर तयार करण्यात आली आणि ती सूर्याला नैवेद्य म्हणून अर्पण केली गेली. राजा उपवास करून गरिबांना अन्न, वस्त्र आणि धन दान देत होता. संपूर्ण वातावरण भक्ती आणि श्रद्धेने भारले होते. सूर्यपूजेनंतर काही दिवसांतच अद्भुत बदल दिसू लागले. राजपुत्राचा ताप उतरला. त्याच्या शरीरावर पुन्हा कांती येऊ लागली. तो हळूहळू हसू लागला, खेळू लागला. राजवाड्यात आनंदाचे अश्रू वाहू लागले. राजा आणि राणीने देवाचे आभार मानले. संतांचे शब्द खरे ठरले होते. काळाच्या ओघात सूर्यवर्मा मोठा झाला. तो बलवान, बुद्धिमान आणि धर्मनिष्ठ बनला. त्याने गुरुकुलात उत्तम शिक्षण घेतले आणि प्रजेच्या कल्याणासाठी स्वतःला वाहून घेतले. राजा यशोवर्मा त्याच्याकडे पाहून समाधानाने हसत असे. त्याचे दुःख आता पूर्णपणे निवळले होते. राजा यशोवर्माने आयुष्यभर सूर्यदेवाची भक्ती केली आणि दरवर्षी रथसप्तमी मोठ्या श्रद्धेने साजरी केली. कांबोज देश पुन्हा एकदा समृद्धीच्या शिखरावर पोहोचला. प्रजेच्या मनात ही कथा अढळ झाली. पूर्वजन्मातील पापे जरी असली तरी श्रद्धा, भक्ती आणि योग्य कर्मांनी जीवनात सुख, आरोग्य आणि समृद्धी नक्कीच प्राप्त होते. काळ पुढे सरकत गेला. राजपुत्र सूर्यवर्मा आता बाल्यावस्थेतून कुमारावस्थेकडे झुकू लागला होता. त्याच्या शरीरात बल येत होते, डोळ्यात तेज वाढत होते आणि स्वभावात विलक्षण शांती दिसत होती. गुरुकुलातील आचार्यसुद्धा त्याच्या बुद्धिमत्तेचे कौतुक करत. वेदपाठ, शस्त्रविद्या, नीतिशास्त्र, राजधर्म सर्व विषय तो सहज आत्मसात करत. यामुळे रथसप्तमी पूजा करावी, कारण आरोग्य, तेज, सुख, समृद्धी आणि आध्यात्मिक उन्नती मिळते. सूर्यदेव प्रसन्न होतात, जीवनात सकारात्मक परिवर्तन घडते.